डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. संस्कारक्षम पिढी घडवणे हे प्रत्येक माता पित्याचे कर्तव्य - इंद्रजीत देशमुख. ब्रह्मानंद नगर येथे स्वामी रामानंद भारती व्याख्यानमाला उत्साहात. पोटाची भूक भागत नसेल, संगत व योग्य संस्कार नसतील तर माणूस आणि समाज अधोगतीला जातो. संस्कारक्षम समाजाच्या निर्मितीसाठी संस्कारक्षम पिढी घडवण्याची जबाबदारी प्रत्येक माता पित्याची असून ती कर्तव्य म्हणून पार पाडा, असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते व ज्येष्ठ विचारवंत इंद्रजीत देशमुख यांनी केलं. स्वामी रामानंद भारती विचारमंच ब्रह्मानंदनगर, तालुका पलूस यांच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत आई या विषयावरील व्याख्यानमालेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे हे होते. रामलीला पार्टीच्या माध्यमातून नाट्य व लोककला जपणारे ज्येष्ठ कलाकार विश्वनाथ जाधव, शिवाजी जाधव, राजाराम जाधव, यशवंत जाधव, अशोक जाधव, अशोक साळुंके, उत्तम साळुंके यांचा इंद्रजीत देशमुख यांच्या हस्ते कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल ऋतुजा मानुगडे, विक्रीकर निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल पूनम मानुगडे यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व स्वागत विश्वराज जाधव, स्वागत सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित जाधव यांनी केलं. कुमारी गौरी हवालदार यांनी मानपत्राचे वाचन केले. सूत्रसंचालन विद्या मोहिते यांनी केलं तर आभार प्रदीप हवालदार यांनी मानले. यावेळी साहित्यिक विजय जाधव, द्राक्षगुरू वसंतराव माळी, प्राध्यापक जी एस साळुंके, आकाशवाणीचे निवृत्त प्रसारण अधिकारी संजय पाटील, हिम्मत पाटील, रमजान मुल्ला, शरद जाधव, अर्जुन जाधव, बाळासो जाधव, राजेश चव्हाण, पोलीस पाटील मनोज कोळेकर, शिवाजी तावदर आदी उपस्थित होते. रामानंद भारती विचार मंचचे अध्यक्ष अभिजित जाधव, उपाध्यक्ष विकास हवालदार, संदीप खुबीकर, दिगंबर माने, अनुप तावदर, शिवसागर कोकाटे आदींनी व्याख्यानमालेचे नेटकं संयोजन केलं.
दोन हजार पन्नास पर्यंत ती कर्तबगार होणार आहे. ती पिढी कशी असणार आहे? ती बुद्धीनं अफाट असणार आहे, पण शरीरानं दुर्बल असणार आहे, कारण तिचा अख्खा कालावधी मोबाईलवर गेलेला असणार. आत्ताच्या काळातली पोरं जी मोबाईलवर आहेत, समजा जगबुडी आली आणि त्यांच्यावर ढिगारे साठले आणि हजार वर्षानंतर हे ढिगारे काढले आणि त्याच्यातून ह्या पोरांचे सापळे बाहेर काढले, हे जे मोबाईलवर आहेत त्यांचे दोनच अंगठ्याची हाडं मोठी झालेली दिसतील असं म्हणतो, इतकी त्याच्यामध्ये. म्हणजे येणारी जी पिढी आहे तिनं व्यायाम केला पाहिजे असं म्हणतात, ती आई म्हणायची. दुसरा संस्कार आई करायची, ती जेवताना करायची. तुझ्यासाठीच चालले, बघत बघत निघालाय, तिच्या लक्षात येणं झालंय की कुठलं मॉडेल आहे, टीव्ही तर कधी नाही दिसत. जेवायच्या वेळेला आई दुसरा संस्कार करायची. आई त्याला सांगायची की बाळा, तुझ्या ताटातला आलेला प्रत्येक पदार्थ तुला निसर्गाने दिलाय, कृतज्ञता व्यक्त कर. आई सांगायची की ताटाला नमस्कार केल्याशिवाय, अन्नाला नमस्कार केल्याशिवाय पोटामध्ये नको घालू. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवनार, घडो माझी हातून देशसेवा, म्हणून मला मिळावी शक्ती देवा. ती आई सांगायची. मी अन्न कशासाठी करतो? अध्यात्मासाठी. मी जर अन्न प्राशन करत असेल तर अन्नपूर्णे सदा पूर्णे ती प्रार्थना म्हण, त्यासाठी तो अन्न सेवन करतो आहे. निरक्षर आई पूर्वी संस्कार करत असताना बाळाला जेवत जेवायला देत असताना ती बाळाच्या समोर बसून म्हणायची की बाळा दोन घास कमी कर, पलीकडच्या झोपडीमध्ये आज चूल नाही पेटली बाळा, तिथलं लेकरू जेवलं नाही.